एक मोठी बातमी आपल्या समोर येते. माजी पंतप्रधानांच्या पत्नीला जिवंत जाळलं, घर दिलं पेटवून, हादरवून टाकणारा विध्वंस. नेपाळमध्ये सोशल मीडियावरील बंदी आणि भ्रष्टाचाराविरोधात सुरू असलेलं आंदोलन एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचलंय. एक धक्कादायक बातमी आता समोर येते. आंदोलकांनी माजी पंतप्रधानांच्या पत्नीला जिवंत जाळले. जळालेल्या अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. नेपाळचे माजी पंतप्रधान झालानाथ खनाल यांच्या घरावर हल्ला झालाय. आंदोलकांनी त्यांच्या घराला आग लावली. खनाल यांच्या पत्नी राजलक्ष्मी चित्रकार या घरात होत्या. आंदोलकांनी त्यांना लक्ष्य केले. घराला लागलेल्या आगीत त्या गंभीर भाजल्या, त्यांचा मृत्यू झालाय. ही घटना दल्लू येथील त्यांच्या निवासस्थानी घडली. आंदोलकांनी आग लावताना राज्यलक्ष्मी यांना आत कोंडलंय, त्यामुळे त्यांना स्वतःचा जीव वाचवता आलेला नाही. सूत्रानुसार खनाल यांच्या पत्नी राज्यलक्ष्मी यांना जळालेल्या अवस्थेत कीर्तिपूर बन हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी त्यांना या मृत घोषित केलं आणि या घटनेमुळे जगात खळबळ माजली आहे. सोमवारपासून सुरू झालेल्या जेनझी आंदोलनाला आता आणखी हिंसक वळण लागलेलं आहे. अधिकाऱ्यांकडून या हल्ल्याबाबत अद्याप कोणतेही निवेदन जारी करण्यात आलेलं नाही. Bureau report, SBN Marathi.